नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दल एक आज आनंदाची बातमी आहे. तर आता पीएम किसानचा हप्ता कालच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, जे की पीएम किसान दिनानिमित्त. त्यानंतर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला नमोचा हप्ता इथं जमा झालेला नाही, जे की हप्ते एकत्र जमा होणार होते. तर आता तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. आता पहिला जो इन्स्टॉलमेंट आहे यामध्ये फक्त पीएम किसानचा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे, जे की एकोणीसवा हप्ता आहे, जे की पीएम किसान. जर तुम्हाला पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता जर तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर त्यावरती तुम्हाला काय करायला पाहिजे जेणेकरून तुम्हाला पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. जे की आता नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे ते ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांना आता घाबरण्याचं काही कारण नाही. नमोचा हप्ता इथं कोणाच्याच बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही, फक्त पीएम किसानचा एकोणीसवा हप्ताच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यानंतर आता जो की नमोचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होईल, तर नमोचा आठ दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जे की राहिलेला हप्ता आहे, जे की सहावा हप्ता, त्याचप्रमाणे सातवा हप्त्याबद्दल सुद्धा लवकरच अपडेट येणार आहे. जे की नमो शेतकरीचा सहावा हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या डीबीटीच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर आता याचा जो काही हप्ता आहे, जे शेतकरी पीएम किसानचा ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळालेला आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जो काही सहावा हप्ता इथं जमा होईल. जर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता जर मिळालेला नसेल तर तुम्हाला नमोचा सुद्धा हप्ता इथं मिळणार नाही. तर कमेंट करून सांगा की तुम्हाला जो काही पीएम किसानचा हप्ता जमा झाला की नाही. जर जमा जर झालेला नसेल तर तुम्हाला काय करून जो काही तुमचा राहिलेला थकीत जो काही नमोचा पीएम किसानचा हप्ता मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर याबद्दल जर तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.